Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान दत्तात्रेयांची जन्माची काय आहे पौराणिक कथा. चला तर बघूयात. भगवान दत्तात्रय हे तत्वरित आशीर्वाद देणारे देव असल्याचे म्हटले जाते. दत्तात्रय हे ज्ञानाचे सर्वोच्च शिक्षण आहेत. भगवान नारायणाच्या अवतारामध्ये त्यांनीही श्रीकृष्णाप्रमाणे सुदर्शन चक्र धारण केले होते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. त्यांना कलियुगातील देवता असेही म्हणतात. माता गाय आणि कुत्रा हे दोन्ही त्यांचे वाहन मानले जाते. तसे असे मानले जाते की दत्तात्रयांची उपासना केल्याने तीन देवाची त्रिमूर्तीची उपासना केल्याचे फळ मिळते. भगवान दत्तात्रयांची ब्रह्मचारी आणि संन्यासी म्हणतात. महाराष्ट्रात भगवान दत्तात्रयांची गुरु म्हणून मोठ्या थाटामाटात पूजा केली जाते. असे मानले जाते की सती अनुसयेने मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला प्रदोष काळात भगवान दत्तात्रयांना जन्म दिला. तिन्ही शक्तीने युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. त्यांच्या उपासनाने मनुष्याला बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. त्यांचे मंत्र शत्रूचे अडथळे दूर करण्यासाठी देखील खूप प्रभावी मानले जातात. त्यांच्या मंत्राचा सतत जप केल्याने माणसाचे त्रास तर दूर होतातच, पण पितृदोषामुळे त्रास झाला असेल तर तेही लगेच दूर होतं आणि पितृदेवांचे आशीर्वादही मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. भगवान दत्तात्रय हे सप्त अत्री आणि माता अनुसया यांचे पुत्र होते. आई अनुसया ही एक भक्त स्त्री होती. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या बळावर पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी कठोर तपस्या केली होती. त्यांच्या मेहनतीमुळे तिन्ही देवांनी त्यांची स्तुती केली होती. त्यामुळे तिन्ही देवांना माता अनुसयाने हेवा वाटू लागले. त्यानंतर तिन्ही देवांचे विनंतीवरून त्रिमूर्ती त्यांची परीक्षा घेण्यासाठी माता अनुसयाच्या आश्रमात पोहोचले. तिन्ही देव आपली रूपे बदलून अनुसयाकडे आले आणि तिला अत्र देण्यास सांगितले. तेव्हा आईने हो म्हणाली. मातेने मंत्र जपून तिन्ही देवाचे रूपांतर तीन लहान मुलांमध्ये केले आणि तिन्ही देवांना स्नान घातले. जेव्हा ऋषी अत्र आश्रमात आले तेव्हा आई अनुसया संपूर्ण कथा सांगितली, जी तसेच ऋषी अत्रीला आधीच माहीत होते. अत्री ऋषीने मंत्राद्वारे तिन्ही देवांचे रूपांतर एका रूपात केले आणि त्यांना तीन तोंडे आणि सहा हात असलेले बालकाचे रूप दिले. आपल्या पतींना या रूपात पाहून तिन्ही देवा घाबरत आणि ऋषी अत्री आणि माता अनुसया यांच्याकडे क्षमा मागतात आणि त्यांना त्यांचे पती परत देण्याची विनंती करतात. ऋषी तीन देवांना आणि त्यांचे भौतिक रूप देतात, परंतु त्यांच्या आशीर्वादाने तिन्ही देव हे दत्तात्रय निर्माण करतात, ज्यांना तिन्ही देवाचे अवतार म्हटले जाते. अशा प्रकारे माता अनुसया अनुसयाची परीक्षेत यशस्वी होते आणि तिला तीन देवांचे बरोबरीचा पुत्र प्राप्त होते. असे आहे दत्तात्रय भगवंतांची जन्माची कथा. Shree swami samarth. जय दत्तगुरु महाराज.